नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, जय शिवराय. आज आमचे मित्र त्यांचं आपलं मनात आलं कालची मकर संक्रांत, ते म्हटले आज किंक्रातीचा दिवस असतो आमच्याकडं, तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर आमचा आजचा प्लॅन आहे आळंदीला जायचा. आता आम्ही बघतोय ती गाडीची वाट, आमचे मित्रबंधू गाडी घेऊन येत आहे त्यांची, अजून तर काय आले नाही, अर्धा तास म्हणलेत, ऑलरेडी दीड तास झालाय. बघू आता किती वेळ लागतो त्यांना. हा चला मित्रांनो, अर्धा तास बोलून मित्रांनी लावलेत आम्हाला दीड तास. आणि आजची कर म्हणून आम्ही देवदर्शनासाठी निघलोय आळंदी. असं म्हणतात मित्रांनो की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी काहीतरी चांगलं काम करावं, म्हणजे शक्यतो कोणाशी वादविवाद घालू नये, भांडणं करू नये. आणि जे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण करतो किंवा काही गोष्टी घडतात तर त्या गोष्टी वर्षभर घडत राहतात. म्हणूनसाठी आम्ही सर्व मित्रांनी असं ठरवलं की आपण काहीतरी नवीन करू, म्हणून आळंदी दर्शनासाठी निघलो. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. पुढं आळंदीला आपण जाताना व न काय तुम्हाला आळंदीचं मार्केट वगैरे, आळंदीच्याच मित्रांना विचारलं आम्ही, पण टाईम आणि कामाअभावी कामाअभावी बरेच जण आलेले नाही आहेत. तर हे आहेत आमचे श्रीहरी दादा शिरसट, दादा हाय करा,
धन्यवाद धन्यवाद. हाय हाय.
कोण आहे कोण आहे?
आणि आमचे पप्पू शेठ म्हणजे सॉरी रामदास भाऊ राणे.
नमस्कार.
आम्ही मित्रमंडळी चाललोय आळंदी.
आम्ही ह्या सगळे मित्रमंडळी मित्रांनो चाललोय आम्ही आळंदीला, आळंदी देवदर्शन.
तू काय बनवतोय काय?
व्हिडिओ बनवतोय.
ब्लॉग बनवतोय आपण पप्पू शेठ.
ओके.
मला सांगा, अशी ट्रॉफिक वेळ लागल्यावर आपण पोहोचू का रे लवकर आळंदीला?
हो ना, बरोबर आहे तुझे म्हणणं.
बघा आता तुम्हीच, देव रोड बायपासवरती एवढी ट्रॉफिक. मी यांना सजेस्ट केलं होतं दुसरा रस्ता नको म्हटले, माझं ऐकलं नाही यांनी. तुम्हाला म्हणत होतो तिकडनं जाऊ देव मार्गी, तुम्ही म्हटले नाही देव रोड मार्गी जायचं. म्हणलं चला तुम्हाला देव रोड बघायचं आहे. मित्रांनो
टाक ना, घे इकडं.
जवळजवळ एक दोन तासाच्या ट्रॉफिक आणि याच्या व्यत्ययानंतर श्री क्षेत्र आळंदी देवाची पोचलो आम्ही दर्शनासाठी. आणि आता पार्किंगला जागा बघू.
गाडी पार्किंगमध्ये लावून दर्शनासाठी चला गाडी पार्किंगमध्ये लावू. चला गाडी आपली पार्किंग केली, आता आपण दर्शनाकडे जाऊ. दर्शनाला गर्दी किती आहे बघायला लागेल पहिलं.
काय आहे का सुट्टी तू?
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. समोरच आपण बघू शकतो डिजिटल लाईटमध्ये आळंदीचा बोर्ड आणि आपण आळंदीत पोहोचलोय. आपण मित्रांनो निघलोय मंदिराकडं, बघू दर्शनाला किती लाईन आहे. पहिलं दर्शन घेऊ. विशेष करून दर्शनाच्या लाईनचा उल्लेख करायचा म्हणजे कारण आपण आळंदी या तीर्थक्षेत्रावरती मध्ये आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी एकादशीच्या दिवशी खूप भाविक किंवा भाविकांची खूप गर्दी असते. या ठिकाणी भरपूर भाविक माऊलींच्या दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळं फिलिंग म्हणजे एक मन प्रसन्न असतं आणि खूप भारी वाटतं की म्हणजे सगळं काही विसरून जावं आणि माऊलीच्या याच्यामध्ये आपण दंग व्हावं असं वातावरण असतं. आता आपण मार्केट पाहत पाहत पुढं पुढं चाललोय मित्रांनो मंदिराच्या दिशेने. मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता विविध प्रकारच्या तुळशीच्या माळा, तबला, टाळ, प्रसाद म्हणजे पेढे असतील, आपले मुरमुरे असतील, बताशे वगैरे असतील हे, किंवा मार्केटमध्ये दुकानं कशी बघा तुम्ही नटलेली असतात. आपल्याला माहिती आहे की लहान मुलांचे खेळणे असतील, देवांच्या मूर्ती असतात की भाविक भक्त येतात की कुणाला कुठलं पुस्तक लागलं तर विशेष करून जास्त करून भाविक काय करतात की देवाच्या क्षेत्रामधून आपण घ्यावे म्हणून एक प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते. तर आपण बघू शकताय की विविध प्रकाराने नटलेली ही आळंदीची बाजारपेठ आपण बघत बघत पुढं चाललोय माऊलींच्या दर्शनासाठी. आणि जवळजवळ माऊलींच्या दर्शनासाठी आपण मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आलोय. आपण बघतोय श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी प्रवेशद्वार. इथून आपल्याला आतमध्ये जायचं मित्रांनो आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मोबाईल अलाउड नाहीये, त्याच्यामुळे मोबाईल बंद ठेवावा लागेल आणि दर्शन घेऊन यावं लागेल.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आपल्याला, त्याच्यामुळं आपण मोबाईल आतमध्ये न्यायला नव्हता. आपण दर्शन घेतले. आणि आपण जसा की पहिला सुरुवातीला जसा उल्लेख केला होता की दर्शनाला गर्दी किती असेल, तर गर्दी म्हणावी इतकी काहीच नव्हती मित्रांनो. एकदम काही मिनिटामध्ये आपलं दर्शन झालं. एकदम सुंदर आणि उत्तमरित्या दर्शन केल्यानंतर आपण बाहेर आलो. आणि बाहेर येऊन मंदिराचा जो बाहेरचा भोवतालचा जो भाग आहे त्या ठिकाणी एक थोडंसं आपण फेरफटका मारला. थोडंसं एक खूप छान मस्त तिथं आम्ही मित्रमंडळी थोडा वेळ बसलो. एक भारी वाटलं आणि खूप छान वातावरण, मन प्रसन्न झालं माऊलींचं दर्शन घेऊन. बघू शकता मित्रांनो. तसेच इथं आपण बघतोय मित्रांनो, काही mauli आहेत हे आपले पारायणासाठी इथं येऊन बसलेले आहेत. म्हणजे एक मनाला समाधान मिळावं, मनाला शांती मिळावी म्हणून आळंदी या ठिकाणी बरेचसे mauli येऊन अशा प्रकारे पारायण वगैरे करत असतात. आणि एक मनाला एक समाधान असतं या प्रत्येक गोष्टीचं, आपण बघू शकतोय. अजंत वृक्ष abhang, अजंत बाग. तर अशा प्रकारे मित्रांनो मी आणि मित्रांनी आळंदी या ठिकाणी माऊलींचं दर्शन घेऊन बाहेर आलो आपण प्रवेशद्वारावर. आणि mauli माऊलींचं दर्शन घेऊन एक मन प्रसन्न वातावरण. तुम्ही एकदा मित्रांनो आळंदी या ठिकाणी नक्कीच या, माऊलींचं दर्शन घ्या, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय श्रीराम, रामकृष्ण हरी.